मी शेकाडीतून लग्नात नाचतो नालाय का, आणि मा स्वप्न तहसीलदार व्हायचे. अरे भांगरी, तू काहीच होऊ शकत नाही. आणि त्याला विचारलं, ए त्याला विचारलं अभ्यास का करीत नाही? ए तुझा अभ्यासावर दुर्लक्ष झालं, काय झालं रे? तिचं जसं दुसऱ्याशी जमल्यासारखं वाटलं नाही. जिंदगी आपली बरबाद झाली. ती माझी नाही ना, कोणाची नाही. अशी ती गजन म्हणत होते, तू चौथा आहे, तिनं व्हावा कोणचं कोणचं. अरे पुरीसाठी मरतो का शेंबड्या? ए भंगरी, शिर सलामत तो पगडी पचास. पुरीसाठी मरतो का? लिहून ठेवा. ए हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं? हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं? आणि आपण इतके नादान नाही का एवढं चांगलं हृदय कोणाला द्यावं?